नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Phadake academy सर्वांचे स्वागत. आजच्या भागामध्ये सामान्य ज्ञान म्हणजे जनरल नॉलेजवर आधारित 50 प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. पुढील भागामध्ये 50 प्रश्न अशी एकूण 100 प्रश्नांची सिरीज तयार केली आहे. तर प्रश्नांना सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 1, राजपूत राजा सवाई जयसिंग याने कोणते सुंदर शहर निर्माण केले? पर्याय 1 बनारस, दुसरा मथुरा, तिसरा जयपूर, चौथा उदयपूर. योग्य पर्याय क्रमांक 3 जयपूर. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणती जमात महाराष्ट्रातील आहे? 1 वारली, 2 आरवा, 3 गुज्जर, 4 उरली. योग्य पर्याय वारली. प्रश्न क्रमांक 3, दोडाबेट्टा हे कोणत्या पर्वतातील सर्वोच्च शिखर आहे? पर्याय क्रमांक 1 बिलगिरी, 2 नल्लामाला, 3 निमगिरी, 4 निलगिरी. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे निलगिरी. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या राज्यात स्थलांतरित शेतीस दहिया असे संबोधले जाते? पर्याय क्रमांक 1 छत्तीसगड, पर्याय क्रमांक 2 आसाम, 3 हरियाणा, 4 आंध्र प्रदेश. योग्य उत्तर आहे छत्तीसगड. भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? 1 कान्हा, जिम कार्बेट, 3 गिर आणि 4 संजय गांधी. योग्य पर्याय क्रमांक 2 जिम कार्बेट. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणत्या सणावरून टिळकांनी स्फूर्ती घेऊन गणपती सणाचे सार्वजनिक उत्सवात रूपांतर केले? 1 ईद सणावरून, 2 मोहरम सणावरून. आणि याचं योग्य उत्तर आहे 2 मोहरम सणावरून. पुढील प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणते राज्य प्रथम कार्बनमुक्त राज्य झाले आहे? 1 आकडा गुजरात, 2 हिमाचल प्रदेश, 3 अरुणाचल प्रदेश, 4 गोवा. योग्य पर्याय आहे 2 हिमाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक 8, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता आणि टिंबटिंब जिल्ह्याची लोकसंख्येची घनता एक समान आहे. 1 औरंगाबाद, 2 नाशिक, 3 रायगड, 4 जळगाव. औरंगाबाद शहराची आणि महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता समान होती, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9, भारताचा पहिला सहापदरी अतिजलद मार्ग ज्यावरून रोज 43,000 वाहने वाहतात त्या मुंबई पुणे जलद मार्गाची लांबी किती आहे? पर्याय क्रमांक 1 114, 103, 83 आणि 93 किलोमीटर. योग्य पर्याय आहे 4 93 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 10, सन 1961 पासून देशात ज्ञानपीठ पुरस्कार देण्यास सुरुवात झाली. कोणत्या वृत्तपत्र गटाच्या विद्यमाने हे पुरस्कार दिले जातात? पर्याय क्रमांक 1 the Indian Express, the Hindu, Hindustan Times, the Times of India. अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक 4 the times of India. प्रश्न क्रमांक 11, the times of इंडियामधील RK Laxman यांच्या व्यंगचित्र मालिकेचे शीर्षक काय होते? पर्याय क्रमांक 1 who said it, 2 you said it, 3 all said it, 4 none said it. आणि याचं अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 you said it. पुढील प्रश्न क्रमांक 12, जगातील सर्वात छोटा देश कोणता? पर्याय आहेत 1 श्रीलंका, 2 भूतान, 3 नेदरलँड, 4 व्हॅटिकन सिटी. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे व्हॅटिकन सिटी, ज्याची लोकसंख्या 700च्या आसपास आहे. पर्याय क्रमांक 4 हे अचूक उत्तर आहे या प्रश्नाचे. प्रश्न क्रमांक 13, भारतात इथेनॉलवर धावणाऱ्या पहिल्या बसची सुरुवात टिंबटिंब येथे झाली. 1 पर्याय मुंबई, 2 बेंगळुरू, 3 नागपूर, 4 दिल्ली. आणि अचूक पर्याय आहे नागपूर. नागपूर या ठिकाणी पहिली इथेनॉलवर धावणारी बस सुरू झाली. प्रश्न क्रमांक 14, जगण्याची समृद्ध अडगळ असं हिंदी संस्कृतीचं वर्णन कोणत्या प्रख्यात कादंबरीत केले आहे? पर्याय क्रमांक 1 हिंदू, 2 रणांगण, 3 ययाती, 4 मृत्युंजय. याचं अचूक उत्तर आहे हिंदू. पर्याय क्रमांक 1 भालचंद्र नेमाडे लिखित हिंदू हा ग्रंथ आहे आणि ह्याच ग्रंथासाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कारही प्राप्त झालेला आहे. प्रश्न क्रमांक 15,
खालीलपैकी कोणते काम सुती कापडाच्या गिरण्यांमध्ये समाविष्ट होत नाही? पर्याय 1 सूत कातणे,
जागतिक वारसा स्थळांची सर्वाधिक.
दुसरा पर्याय विणणे, तिसरा पर्याय डिझायनिंग, चौथा पर्याय सरकी काढणे. यातील अचूक उत्तर आहे सरकी काढणे, पर्याय क्रमांक 4. पुढील प्रश्न क्रमांक 16, जागतिक वारसा स्थळांची वर्ल्ड हेरिटेज सेंटर्स सर्वाधिक संख्या कोणत्या देशात आहे? पर्याय क्रमांक 1 चीन, 2 इटली, 3 स्पेन, 4 फ्रान्स. यामध्ये इटली या देशात 54 वारसा स्थळे आहेत, चीनमध्ये 53, स्पेनमध्ये 46, फ्रान्समध्ये 43. यानुसार अचूक पर्याय 2 इटली.
प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणता खंड वाळवंटाशिवाय आहे? पर्याय 1 युरोप, 2 उत्तर अमेरिका, 3 ऑस्ट्रेलिया, 4 आफ्रिका. योग्य पर्याय क्रमांक 1 युरोप. प्रश्न क्रमांक 18, थिल्लाना हा कोणत्या नृत्य प्रकाराचा भाग आहे? 1 कुचिपुडी, 2 ओडिसी, 3 भरतनाट्यम. 3 हा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी कोणत्या राज्याने भारतीय हत्ती हा आपला राज्य प्राणी म्हणून घोषित केलेला नाही? पर्याय 1 केरळ, 2 तामिळनाडू, 3 कर्नाटक, 4 झारखंड. तामिळनाडू हा पर्याय बरोबर आहे. या राज्याचा राज्य प्राणी आहे नीलगिरी तरह. प्रश्न क्रमांक 20, जसे गरुडाला पंख आणि वाघाला नख, असं मुंबई आणि महाराष्ट्र यांच्यातील नात्याचं वर्णन कोणी केले आहे? पर्याय अण्णाभाऊ साठे, 2 अमर शेख, 3 प्र. अत्रे, 4 द. ना. गव्हाणकर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे अण्णाभाऊ साठे, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 21, पाकिस्तान हा शब्द सर्वप्रथम कोणी वापरला? पर्याय 1 बॅरिस्टर जिना, 2 सर सय्यद अहमद, 3 मुहम्मद इक्बाल, 4 रहमत खान. अचूक पर्याय आहे रहमत खान. नाऊ ऑर नेवर या 1933 साली पुस्तकात त्यांनी सर्वप्रथम याचा उल्लेख केला. पुढील प्रश्न क्रमांक 22, कोणत्या लोकांच्या गटास अचुआ म्हणतात? पर्याय क्रमांक 1 नागा, 2 एस्किमो, 3 बुशमेन, 4 पिग्मी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पिग्मी, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 23, भारताच्या भूसीमा टिंबटिंब देशांना भिडतात. 1 9, 2 7, 3 6, 4 8. या पर्यायापैकी अचूक पर्याय आहे 7. यामध्ये देश येतात पाकिस्तान, अफगाणिस्तान, चीन, नेपाळ, भूतान आणि भूतान, म्यानमार आणि बांगलादेश हे 7 देश. पुढील प्रश्न क्रमांक 24, कांगारूंची भूमी कोणती? पर्याय 1 इजिप्त, 2 कॅनडा, 3 नॉर्वे, 4 ऑस्ट्रेलिया. अचूक पर्याय ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक 25, गटात न बसणारा पर्याय ओळखा. पर्याय 1 अजिंठा, 2 वेरूळ, 3 एलिफंटा, 4 छत्रपती शिवाजी टर्मिनल्स. आणि अचूक पर्याय आहे 4 छत्रपती शिवाजी टर्मिनल्स.
प्रश्न क्रमांक 26, चुकीची जोडी शोधा. 1 हिराकूड महानदी, 2 नागार्जुन सागर कृष्णा नदी, 3 कृष्णराज सागर कावेरी, 4 श्रीशैलम तापी. आणि चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 4 श्रीशैलम तापी. प्रश्न क्रमांक 27, गंडक योजना कोणत्या दोन देशांची संयुक्त योजना आहे? पर्याय क्रमांक 1 भारत नेपाळ, 2 भारत श्रीलंका, 3 भारत भूतान, 4 भारत पाकिस्तान. या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे भारत नेपाळ, पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. पुढील प्रश्न क्रमांक 28, खालीलपैकी आकारमानाने सर्वात मोठा देश कोणता आहे? पर्याय 1 कॅनडा, 2 भारत, 3 चीन, 4 रशिया. या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 4 रशिया. प्रश्न क्रमांक 29, One life is not enough या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण? पर्याय 1 आनंद शर्मा, 2 के नटवर सिंह, 3 के सी पंत, 4 VP Singh. या पर्यायापैकी योग्य पर्याय आहे के नटवर सिंह, पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न क्रमांक 30, सायना नेहवाल यांना 2016मध्ये टिंबटिंब पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. पर्याय 1 राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, 2 पद्मश्री पुरस्कार, 3 पद्मभूषण पुरस्कार, 4 पद्मविभूषण पुरस्कार. आणि याचं अचूक उत्तर आहे 3 पद्मभूषण पुरस्कार. पुढील प्रश्न क्रमांक 31, खालीलपैकी एकच जोडी बरोबर आहे ते ओळखा. सिंधू संस्कृतीचे शोधकर्ते. 1 हडप्पा दयाराम सहाणी, मोहनजोदडो गोपाल मुजुमदार, 3 चहुंदडो रंगनाथराव, 4 लोथल राखालदास बॅनर्जी. पहिला हडप्पा, हडप्पाचा शोध दयाराम सहाणी यांनी लावला, ही बरोबर जोडी आहे. दुसरा मोहनजोदडो याचा शोध राखालदास बॅनर्जींनी लावला. चहुंदडोचा शोध गोपाल मुजुमदार आणि लोथलचा शोध रंगनाथ राव. म्हणून पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे. पुढील प्रश्न क्रमांक 32, काही दुष्ट सामाजिक रूढींना विरोध दर्शवण्यासाठी गाडगे महाराजांनी टिंबटिंब या पारंपरिक प्रचार पद्धतीचा वापर केला. पर्याय 1 आख्यान, 2 आरती, 3 कथा, 4 कीर्तन. पारंपरिक प्रचार पद्धती त्या काळी कीर्तन याचा खूप प्रभाव होता आणि म्हणून त्यांनी ह्या पद्धतीचा स्वीकार केला. म्हणून पर्याय क्रमांक 4 ह्या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे. पुढील प्रश्न 33, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्र राज्यातून वाहत नाही? वाहत नाही असा प्रश्न आहे. पर्याय 1 भीमा, 2 गोदावरी, 3 कृष्णा, 4 यमुना. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 4 यमुना. प्रश्न क्रमांक 34, घटनेने मान्यता दिलेल्या अधिकृत भारतीय भाषांची संख्या किती आहे? 1 14, 2 22, 3 24, 4 36. आणि अचूक पर्याय आहे 2 22. पुढील प्रश्न क्रमांक 35, भारत शासनाचा भारत नेट हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम डॅश डॅश टिंबटिंबशी संबंधित आहे. 1 भारतातील सर्व सरकारी रुग्णालयांना ब्रॉडबँड सेवा पुरवणे. भारतातील सर्व रेल्वे स्थानकांवर ब्रॉडबँड सेवा पुरवणे. पर्याय क्रमांक 3 भारतातील सर्व उच्च शैक्षणिक संस्थांना ब्रॉडबँड सेवा पुरवणे. पर्याय क्रमांक 4 भारतातील ग्रामीण आणि सुदूर भागांमध्ये ब्रॉडबँड सेवा पुरवणे. अचूक पर्याय आहे 4 भारतातील ग्रामीण आणि सुदूर भागांमध्ये ब्रॉडबँड सेवा पुरवणे म्हणजेच भारत नेट हा शासन उपक्रम आहे. प्रश्न क्रमांक 36, योग्य जोड्या ओळखा. अ उपनिषदे यज्ञात म्हटले जाणारे मंत्र. ब अथर्ववेद संकटांवर दुखण्यांवर करावयाचे उपाय. क यजुर्वेद संहिता जन्म मृत्यू सारख्या गहन प्रश्नांवर चर्चा. ड ब्राह्मण ग्रंथ यज्ञविधींमध्ये वेदांचा वापर कसा करावा. आणि याचं अचूक उत्तर आहे ब आणि ड म्हणजेच पर्याय क्रमांक 4 अथर्ववेद म्हणजे संकटावर दुखण्यांवर करावयाचे उपाय आणि ड ब्राह्मण ग्रंथ म्हणजे यज्ञविधीमध्ये वेदांचा वापर कसा करावा. ह्या योग्य जोड्या आहेत पर्याय क्रमांक 4. पुढील प्रश्न क्रमांक 37, वर्धमान महावीर यांचा जन्म कोणत्या महाजनपदात झाला? 1 लुंबिनी, 2 आमरी, 3 वज्जी, 4 गांधार. आणि याचा अचूक उत्तर आहे गांधार.
माफ करा, याचं योग्य उत्तर आहे व्रज्जी. पुढील प्रश्न क्रमांक 38. वेदकाळात अनेक ग्राम वसाहतींच्या समूहास काय म्हणतात? पर्याय 1 जन, 2 ग्रामणी, 3 विद्य, 4 विष. आणि याचा अचूक पर्याय आहे विष.
प्रश्न क्रमांक 39. गौतम बुद्धांचे विचार कोणत्या मूल्यांविषयी चिंतन दर्शवतात? पर्याय 1 स्वातंत्र्य समता, 2 बुद्ध धमन, 3 प्रतिसाद आणि अष्टांग मार्ग, 4 त्रिरत्ने व पंचमहाव्रते. पर्याय क्रमांक 1 अचूक पर्याय. पुढील प्रश्न 40वा. अवेस्ता हे काय आहे? ज्यू धर्माचा पवित्र ग्रंथ, 2 पारसी लोकांचे प्रार्थना मंदिर, 3 पारसी धर्माचा पवित्र ग्रंथ, यापैकी नाही. पारसी लोकांचे प्रार्थना मंदिर यालाच अग्यारी असं म्हणतात, म्हणून याचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 3.
प्रश्न क्रमांक 41. अजातशत्रूच्या कारकिर्दीत बुद्ध धर्माची पहिली परिषद कोणत्या ठिकाणी झाली? 1 शूरसेन, 2 कुरु, 3 चेदी, 4 राजगृह. योग्य पर्याय आहे राजगृह. प्रश्न क्रमांक 42. मगधच्या कोणत्या राजाने अवंती, कोसल व वत्स ही राज्ये जिंकून घेतली? 1 अजातशत्रू, 2 बिंबिसार, 3 शिशुनाग, 4 प्रद्योत. 3 शिशुनाग. ज्यू धर्माच्या प्रार्थनास्थळाला काय म्हणतात? अहुरमद्द, समवसरण, सिनॅगॉग, यहुदी. पर्याय क्रमांक 3 सिनॅगॉग. प्रश्न क्रमांक 44. 16 महाजनपदापैकी महाराष्ट्रातील महाजनपदाचे नाव काय? 1 पांचाल, 2 अश्मक, 3 अवंती,
4 कुरु. योग्य पर्याय क्रमांक 3.
प्रश्न क्रमांक 45. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आले? पर्याय 1 बहिणाबाई चौधरी, अहिल्याबाई होळकर, नाथीबाई ठाकरसी, इंदिरा गांधी. योग्य पर्याय आहे 1 बहिणाबाई चौधरी. पुढील प्रश्न क्रमांक 46.
2018 मध्ये आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? 1 भोपाळ, 2 नवी दिल्ली, 3 नागपूर, 4 पाटणा. योग्य पर्याय नवी दिल्ली.
प्रश्न क्रमांक 47. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत महाराष्ट्रातील किती स्थळे आहेत?
पर्याय 1 6, 2 9, 3 5, चौथा पर्याय आहे 10. यातील योग्य पर्याय आहे 5. भारतामध्ये एकूण 37 वारसा स्थळं आहेत,
त्यापैकी महाराष्ट्रातील 5 वारसा स्थळांचा यामध्ये समावेश होतो, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे अचूक आहे. प्रश्न क्रमांक 48. आंतरराष्ट्रीय बालिका दिन केव्हा साजरा केला जातो? आपल्या महाराष्ट्रामध्ये सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिवस बालिका दिन म्हणजेच 3 जानेवारी हा बालिका दिन साजरा केला जातो. तर आंतरराष्ट्रीय बालिका दिन हा 11 ऑक्टोबर ह्या दिवशी साजरा केला जातो आणि तो आहे पर्याय क्रमांक 4. म्हणून
याचं अचूक उत्तर आहे 11 ऑक्टोबर, पर्याय क्रमांक 4. यानंतर प्रश्न क्रमांक 49, the theory of everything हा चित्रपट कोणत्या व्यक्तीवर आधारित आहे? पर्याय 1 स्टीफन हॉकिंग, 2 स्टीफन एडबर्ग, 3 नरेंद्र मोदी, 4 मेरी कोम. आणि याचा अचूक पर्याय आहे Stephen Hawking. The theory of everything हा स्टीफन हॉकिंग या शास्त्रज्ञांच्या जीवनावर आधारित आहे. प्रश्न क्रमांक 50, बियॉन्ड the lines हे आत्मचरित्र कोणाचं आहे? पर्याय अमिताभ घोष, कुलदीप नय्यर, डॉक्टर भूपेन हजारिका आणि प्रणव मुखर्जी. तर ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुलदीप नय्यर. आवडला ना व्हिडिओ? काय मग मित्रांनो, अजून सबस्क्राईब केलं नाही? सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल thank you.